भोजापूरच्या लाभक्षेत्रातून वंचित राहिलेल्या 11 गावांना पाण्याचा लाभ मिळवून देण्यासाठी तातडीने सर्वेक्षण करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले आहेत. भोजापूर प्रकल्पाचा समावेश नदीजोड प्रकल्पात करून अतिरिक्त पाणी निर्माण करण्यासाठी आराखडा तयार करण्यात आला असून जिरायती भागात सिंचन निर्मितीसाठी निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. भोजापूर डावा कालवा आणि पूरचारीच्या कामासाठी मंजूर झालेल्या सुमारे 44 कोटी रुपयांच्या कामांचा शुभारंभ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत करण्यात आला. कार्यक्रमास अधीक्षक अभियंता राजेश गोवर्धने, बाळासाहेब शेटे, जलसंधारण विभागाचे हरिभाऊ गीते, कार्यकारी अभियंता मनोज ढोकचवळे, तहसीलदार धीरज मांजरे, गटविकास अधिकारी प्रवीण सिनारे आदी उपस्थित होते. आपल्या भाषणात मंत्री विखे पाटील म्हणाले की 40 वर्षात जे झाले नाही ते एक वर्षात महायुती सरकारने करून दाखवले. आमदार अमोल खताळ आणि डॉक्टर सुजय विखे यांनी केलेल्या पाठपुराव्याचे यश असल्याचे त्यांनी सांगितले. निवडणुकीपूर्वी भोजापूरचे पाणी देण्याचा शब्द आपण दिला होता. यापूर्वी सारखे टँकरने पाणी आणून टाकण्याची वेळ आली नाही. कोणत्याही कार्यकर्त्याचे जेसीबी वापरून सहकारी संस्थांमध्ये बिल काढावी लागली नाहीत, असा टोला लगावून मंत्री विखे पाटील म्हणाले की यापूर्वी निळवंडे आणि आता भोजापूर धरणातून पाणी उपलब्ध करून दिले. यंदा पाऊस चांगला झाल्याने लाभक्षेत्रातील गावांना पाणी देता आले आहे. परंतु या भागातील 11 गावे अशी आहेत की त्यांना निळवंडे आणि भोजापूरच्या पाण्यापासून वंचित राहिलेल्या सोनेवाडी, पिंपळे, सोनोशी, नान्नज, दुमाला, काकडवाडी, पारेगाव खुर्द आणि बुद्रुक गावांना पाणी देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. निळवंडेच्या पाण्याचा लाभ मिळावा म्हणून काही गावांची मागणी असून उपसा सिंचन योजना राबवून पाणी देता येईल का यासाठी अधिकाऱ्यांना सर्वेक्षण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. विशेष म्हणजे भोजापूर प्रकल्पाचा समावेश आता दमणगंगा वैतरणा गोदावरी नदीजोड प्रकल्पामध्ये करण्यात आला असून यासाठी 12 ते 13 हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध होईल. महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प महायुती सरकारने केलाय. स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील आणि गणपतराव देशमुख यांनी जे स्वप्न पाहिले होते ते पूर्ण करण्याचे काम सुरू झाले असल्याचे मंत्री विखे पाटील म्हणाले. आमदार अमोल खताळ आपल्या भाषणात म्हटले की यापूर्वी निवडणूक आल्या की भोजपुरी चारी आठवायची, मात्र मंत्री विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा जबाबदारी आल्यानंतर पाण्याचा दिलासा या भागाला मिळाला. समनापूर जिल्हा परिषद गटातल्या जनतेतल्या मनातला उमेदवार सौ कविता कैलास पाटील ह्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर न बसता जनतेमध्ये बसल्या होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यकारी अभियंता सोनल शहाणे यांनी केले. कार्यक्रमास किसनराव चतर, सुदामराव सानप, भीमराज चतर, श्रीकांत गोमासे, कविताताई पाटील, सामनापूर गटातल्या जिल्हा परिषद गटातल्या जनतेच्या मनातल्या उमेदवार कारखान्याचे संचालक विजयराव म्हसे, जनसेवा युवा मंच सदस्य, भाजप बूथ प्रमुख झरेकाठी सोमनाथ डोळे, हरीश चकोर, संदीप देशमुख, विठ्ठलराव घोरपडे, राजेंद्र सोनवणे, किशोर वाघमारे आदींसह लाभ क्षेत्रातील शेतकरी महिला उपस्थित होत्या. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ डोळे, झरेकाठी.